अ, सर्वप्रथम मी अ, कोकणसादच्या या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना व त्यांच्या सर्व परिवाराला शुभेच्छा देतो. अ, अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या कोकणच्या दृष्टीने की कोकण साधने बदलतो कोकण हा एक महत्त्वाचा विषय त्यांनी घेतला आहे की आजकाल आपण बघितलेलं आहे की पूर्वीचा कोकण आणि आताचा कोकण, आणि हा आताचा कोकण जनतेसमोर आला पाहिजे. आपली क कोकणातली अनेक माणसं आहेत की जी कोकण सोडून अन्य वेगवेगळ्या ठिकाणी कामानिमित्त आहेत, नोकरीनिमित्त आहेत निमित्त आहेत आणि इथून जी काही कुटुंब गेले आहेत त्यांना अजून कोकण कसं आहे म्हणजे पूर्वीचं कोकण त्यांनी पाहिलं आहे पण आताचं कोकण पाहिलं नाही. आणि खरोखरच कोकणसादचे मी धन्यवाद देतो की त्यांनी हा सध्याचा बदलता कोकण ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि खास करून त्यांचं अभिनंदन करतो की कोकणसादच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या समाजामध्ये, या आपल्या समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपलं जी लोकं काम करतात त्यांचा सन्मान देखील कोकणसादच्या या दरवर्षीच्या कार्यक्रमामध्ये होतो. कोकणसादच्या या माध्यमातून चित्रकला स्पर्धा असतील, इतर शैक्षणिक स्पर्धा असतील, आरोग्याच्या विषयी त्यांनी आपलं उपक्रम राबवलेला आहे. आणि मी खरोखरच धन्यवाद त्यांना देईन की नुसतं चॅनलच्या माध्यमातून काम नाही केलं तर जनतेमध्ये जाऊन त्यांनी जनतेला ज्या शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, क्रीडा असतील किंवा इतर काही विषय आहेत ते जनतेसमोर त्यांनी योग्यरित्या पोचवल्याबद्दल मी कोकणसाद चॅनलला शुभेच्छा देतो.